नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर 2 ते 3 दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. त्याचप्रमाणे इतर भागातही सर्वत्र संततधार पाऊस सुरू आहे आणि अशा कंडिशनमध्ये आपल्या या सर्व विभागामध्ये टोमॅटो लागवड खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि या ठिकाणी जे तुमचं टोमॅटो पीक आहे ते काही फ्लॉवरिंग अवस्थेत असेल किंवा काही फुलाच्या फळात रूपांतर होत असेल किंवा काही फळांची फुगवण होत असेल, काही हार्वेस्टिंग पण 2-3 खुडे झालेले असे पण प्लॉट आहेत. आणि सद्य परिस्थितीमध्ये जर बघितलं तर ढगाळ वातावरण आणि संततधार चाललेला पाऊस यामुळे आपल्या टोमॅटो पिकामध्ये अमोनिकल नायट्रोजन जास्त प्रमाणात वाढला आहे आणि त्या ठिकाणी अशा कंडिशनला कॅल्शियमचे वहन खूप कमी होते, त्यामुळे कॅल्शियमची कमतरता निर्माण होणे साहजिकच आहे. त्याचप्रमाणे फुलाचे फळामध्ये ज्यावेळेस रूपांतर होते त्या ठिकाणीसुद्धा कॅल्शियमची खूप मोठ्या प्रमाणात गरज असते, अन्यथा कॅल्शियमच्या पूर्ततेअभावी सुद्धा तुमच्या फळाचा दांडा पिवळा पडून फळगळ फुलगळ होऊ शकते. दुसरी गोष्ट, तुमचं ज्यावेळेस फळ सेटिंग होते आणि त्यानंतर तुमच्या फळामध्ये बी तयार होण्यास सुरुवात होते, म्हणजे तुमचं सीड फॉर्मेशन होत असते. अशा ठिकाणी तर माझ्या मते अत्यंतिक जास्त प्रमाणात कॅल्शियमची गरज असते. तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला कॅल्शियमची पूर्तता करणे खूप महत्त्वाचे आहे. आणि त्याचप्रमाणे फळामध्ये जर लवचिकता चांगली राहिली, कारण कॅल्शियम हे फळाच्या पेशीभित्तिका मजबूत करून त्या ठिकाणी फळाची फ्लेक्झिबिलिटी चांगली ठेवते. तर अशी कंडिशन जर असेल तर त्या ठिकाणी फळांची क्रॅकिंग, फळांना तडे जाणे या सर्व गोष्टी खूप कमी प्रमाणात किंवा नियंत्रणात आपल्याला ठेवता येऊ शकतात. त्याचप्रमाणे फळाची किपिंग क्वालिटी असेल, लस्टर असेल, चमक असेल, या सर्व बाबींमध्ये कॅल्शियमचं खूप महत्त्वपूर्ण रोल त्या ठिकाणी आपण बघू शकतो. आणि फळावरती येणारी जी आपण म्हणतो ब्लॉसम अँड रॉट, सर्वात मोठी विकृती की जी तुमच्या फळाच्या खालच्या बाजूने एक काळा चट्टा पडतो आणि तुमचे फळं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खराब होतात. ही विकृतीसुद्धा तुमच्या कॅल्शियम डिफिशियन्सीच्या मुळेच होत असते. म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये जर कॅल्शियमची कमतरता असेल आणि आपल्याकडे जर तुमच्या या फ्रूट सेटिंग असेल, फ्लॉवरिंग असेल किंवा फळफुगवण असेल किंवा हार्वेस्टिंग होत असलेले प्लॉट असतील तर या ठिकाणी कॅल्शियमची कमतरता या सध्याच्या वातावरणामुळे असेल किंवा ढगाळ वातावरण, पावसाळी वातावरण, तर या ठिकाणी तुम्हाला कॅल्शियमची पूर्तता करणे खूप गरजेचे आहे. तरी अशा अवस्थांमध्ये जर आपल्याला कॅल्शियमची पूर्तता करायची असेल तर मेन म्हणजे एक तर अमिनो फॉर्म कॅल्शियम असेल, अमोनिकल फॉर्म कॅल्शियम असेल किंवा आपलं कॅल्शियम नायट्रेट असेल, याचा वापर शक्यतो टाळा आणि त्या ठिकाणी त्याला उपलब्ध होणारे, त्वरित उपलब्ध होणारे आपले कॅल्शियम ऑक्साईड फॉर्ममधील कॅल्शियम आपण जर दिले तर 100% आपल्याला त्याचे निश्चितच चांगले परिणाम मिळू शकतील. तरी त्यासाठी आपण खालीलप्रमाणे उपाययोजना करणे गरजेचे आहे. आता पावसाचे उघडीप मिळताच आपण त्या ठिकाणी सर्वप्रथम हायब्रीड कॅल्शिओ 40% कॅल्शियम ऑक्साईड बेस कॅल्शियम आपण त्या ठिकाणी 2 किलो प्रति एकर अधिक बोरॉन 500 ग्रॅम घेऊन त्या ठिकाणी ड्रीपद्वारे याचे ॲप्लिकेशन आपल्या प्लॉटमध्ये एकरी प्रमाण घेऊन करायचे आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याकडं जी फवारणी इन्स्टाकॅल 10% आपण 300 मिली अधिक बोरॉन 150 ग्रॅम अशी एक फवारणी आपण वरतून घ्यायची आहे की जेणेकरून आपल्या पिकामध्ये कॅल्शियमची पूर्तता होऊन आपल्या जे काही फ्रूट क्रॅकिंग असेल, फुलगळ असेल किंवा फळामध्ये फळाची फुगवण असेल, फळाची लवचिकता असेल, फळ क्रॅकिंग न होणे यासाठी असेल किंवा ब्लॉसम एंड रॉट आपल्याला थांबवायचा असेल तर अशा ठिकाणी आपल्याला अर्जंटमध्ये या गोष्टी करून घेणे गरजेचे आहे. तरी अशाच अधिकाधिक माहितीसाठी आपण आपले प्ले स्टोअरमध्ये जाऊन आनंद क्रॉप गुरु हे ॲप आपण डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी आपल्याला त्याची सखोल माहिती घ्या आणि पुढच्या नवीन व्हिडिओ परत आपण लवकरच आणू. धन्यवाद.